सस्पेन्स कायम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांना भेटून मुख्यमंत्रीपदाचा आपला राजीनामा दिला. राज्यपालांनी राजीनामा स्वीकारून नवीन मुख्यमंत्र्यांची नियुक्ती होईपर्यंत शिंदे यांची काळजी वाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्त करत असल्याचं पत्र त्यांना सुपूर्द केलं. यावेळी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दीपक केसरकर, दादाजी भुसे आणि चंद्रकांत रघुवंशी हे देखील उपस्थित होते. maharashtra विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे तीस जागांवर दणदणीत विजय मिळाल्यानं पुन्हा एकदा युतीच्या सत्ता स्थापनेचा मार्ग आता मोकळा झाला आहे. पण निकाल जाहीर होऊन दोन दिवस उलटून गेले तरी महायुतीचा मुख्यमंत्री कोण याबाबत सस्पेन्स कायम आहे. महायुतीत भाजपाचे तब्बल एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानं मुख्यमंत्री भाजपाचाच असेल हीच शक्यता अधिक निश्चित मानली जात असावी. तरी शिवसेना शिंदेगट पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा मुख्यमंत्रीपदी कायम ठेवण्यासाठी दबाव तंत्र वापरलं जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता रंगायला सुरुवात झाली आहे. तर भाजपचे राज्यातील काही नेते, आमदार आणि अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याची मागणी केली आहे. अर्थात हा निर्णय भाजपाचे पक्षश्रेष्ठी घेणार हे उघड असलं तरी खवखवीत यश मिळूनही मुख्यमंत्री ठरवण्यास किंवा नाव जाहीर करण्यास भाजप वेळ का घेत आहे? तसंच एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपचं संख्याबळ अधिक असूनही मुख्यमंत्रीपदाचा आग्रह करून काय सध्या करून पाहताय आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने पात मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला तत्काळ पसंती देण्यामागचं नेमकं कारण काय, हे सगळे प्रश्न आता सध्या अनुत्तरित आहे. या प्रश्नांची सविस्तर उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. भाजपा नेत्यांकडून फडणवीस यांच्या नावासाठी आग्रह. तेवीस तारखेनंतर सलग दोन दिवसांपासून भाजपच्या नेत्यांकडून देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करावं अशा प्रतिक्रिया समोर येत होत्या. तसंच फडणवीस यांचं सरकारी निवासस्थान सागर या ठिकाणी राज्यातील आमदार, मंत्री आणि नेत्यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. गेल्या दोन दिवसात राज्यातील भाजपचे आमदार नारायण राणे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील अशा अनेकांनी फडणवीस यांची भेट घेतली आहे. भाजपच्या कार्यपद्धतीनुसार विधिमंडळ पक्षाची बैठक ही दिल्लीहून निरीक्षक आल्यानंतरच पार पडते. अद्याप भाजपची ही बैठक झालेली नाही. यामुळे मुख्यमंत्री पदाबाबत नेमकं काय अडलंय याची चर्चा आता सुरू झाली आहे. चौदाव्या विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबर रोजी संपत आला आहे. यामुळे सव्वीस तारखेपर्यंत म्हणजेच मंगळवारपर्यंत maharashtra त सत्ता स्थापन न झाल्यास पुढे कायदेशीर पर्याय काय असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. या संदर्भात बोलताना विधी महामंडळाचे माजी सचिव अनंत कळसे सांगतात की कार्यकाळ ज्या दिवशी संपतो त्या दिवशी विद्यमान मुख्यमंत्र्यांना पदाचा राजीनामा द्यावा लागतो. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना सव्वीस तारखेला राजीनामा द्यावा लागेल, जे राज्यपालांकडे राजीनामा सोपवतील. पंधराव्या विधानसभेचा निकाल स्पष्ट झाल्यानं आणि बहुमत असल्यानं राज्यपाल काही दिवसाचा कालावधी मुदतीत म्हणून देऊ शकतात. तोपर्यंत शिंदे यांनाच तुम्ही राज्याचा कारभार सांभाळा असं सांगितलं जाऊ शकतं.
यापूर्वी असं अनेकदा झालेलं आहे, असंही कळसे यावेळी स्पष्ट के यांनी केलं आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी या न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.